नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. कोल्हापूर येथील लक्ष्मीपूर येथील गोरक्षनाथ मंदिरामध्ये धर्मनाथ बीज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी विविध धार्मिक कार्यक्रम आणि भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
गोरक्षनाथ मंदिरात असणाऱ्या पादुकांवर पहाटे 5 वाजता जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर धर्मनाथ बीज निमित्त पहाटे 5 वाजता कात्यायनी येथून गोरक्षनाथांची फुलांनी सजवलेली पालखी वाजत गाजत राजाराम टॉकीज शेजारी असणाऱ्या लक्ष्मीपुरीतील गोरक्षनाथाच्या मंदिरामध्ये आणली. यावेळी गोरक्षनाथांच्या पालखीचे भक्तांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. त्यानंतर गोरक्षनाथ मंदिरामध्ये महाआरती करण्यात आली आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक भक्तांनी महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. ही परंपरा गेली 15 वर्षे चालत असल्याची माहिती गोरक्षनाथ मंदिराचे भक्त रमेश पवार यांनी SP9 news चॅनलचे प्रतिनिधी विजय बकरे यांना दिली. गोरक्षनाथांच्या मंदिराची सजावट आणि महाप्रसादाचं आयोजन धर्मनाथ मंदिराच्या भक्तांकडून करण्यात आलं होतं.
प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी एसटी कर्मचारी उपोषणाच्या तयारीत आहेत. राज्यातील एसटी कर्मचारी मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारीपासून विभागीय पातळीवर उपोषण सुरू करणार आहेत. तसेच उपोषणानंतरही मागण्या मान्य न झाल्यास आगार पातळीवर काम बंद आंदोलन सुरू करून एसटी सेवा बंद केली जाईल, असा इशारा महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेकडून देण्यात आला.
महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि वार्षिक वेतनवाढ यांची थकबाकी देण्याबाबत 15 दिवसात मान्यताप्राप्त कामगार संघटनेच्या समवेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन निर्णय घेण्याचे सप्टेंबर 2023मध्ये मान्य करण्यात आलं होतं. परंतु 4 महिन्यांचा कालावधी लोटल्यानंतरही अद्याप बैठक झालेली नाही. त्यामुळे एसटी कामगार प्रचंड संतप्त झाले आहेत. एसटी कामगारांना 7वा वेतन आयोग लागू करणे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची प्रलंबित देणी या मागण्यांवरती मान्यताप्राप्त संघटनेसमवेत चर्चा करून समितीने शासनास 60 दिवसात अहवाल सादर करण्याचे मान्य केले होते. परंतु 60 दिवसांऐवजी 4 महिन्यांचा कालावधी संपूनही अहवाल सादर झालेला नाही. या सर्व प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी एसटी कामगार संघटनेने मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषण सुरू करण्याची नोटीस जारी केली आहे.
तोरसकर चौक येथील नारायणी मेडिकलमध्ये लपवून ठेवलेली तलवार, एडका आणि कोयता अशी 3 धारदार शस्त्रे लक्ष्मीपुरी पोलिसांनी जप्त केली. शस्त्र लपवणारे विपुल विश्वास आंबी आणि संदेश प्रकाश भोसले या दोघांना चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. 2 दिवसांपूर्वी ही कारवाई करण्यात आली.
लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिलीप पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रेकॉर्डवरील गुन्हेगारांसह संशयितांच्या हालचालीवर पोलिसांची नजर आहे. या दरम्यान तोरसकर चौकातील नारायणी मेडिकलमध्ये काही शस्त्र लपवल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती.
कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील महापुराचे पाणी नियंत्रण करण्याकरिता ज्या उपाययोजना कराव्या लागणार आहेत त्यासाठीच्या 4000 कोटी रुपयांच्या प्रकल्पास जागतिक बँकेने मंजुरी दिली आहे. यातील 70% निधी हा जागतिक बँक तर 30% निधी हा राज्य सरकार देणार आहे. पुढील 3 महिन्यात प्रकल्पाच्या कामास सुरुवात होईल. मित्राचे उपाध्यक्ष तसेच राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी रविवारी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
पश्चिम महाराष्ट्रातील पुराचे पाणी राज्यातील इतर दुष्काळग्रस्त भागात वळवणे याकरिता राज्य शासनाच्या Maharashtra climate resilience development programme या महत्त्वाकांक्षी प्रकल्पास जागतिक बँकेने मंजुरी दिली असून यास पहिल्या टप्प्यात 4000 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या प्रकल्पाच्या अनुषंगाने उद्या मंगळवारी दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मित्राचे संस्था कार्यालय मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक पार पडणार असल्याचेही राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं.
शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या लक्ष्मीपुरीतील प्रकाश हार्डवेअरमधून गोवा बनावटीच्या महागड्या दारूची विक्री केली जात होती. हा प्रकार लक्षात येताच लक्ष्मीपुरी पोलिसांनी शनिवारी दिनांक 10 रोजी रात्री छापा टाकून केलेल्या कारवाईत सुमारे 4.5 लाखांची दारू जप्त केली. हार्डवेअर मालक भारत भूपतराय मेहता याला चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेले प्रकाश हार्डवेअर हे शहरातील प्रसिद्ध दुकान आहे. हार्डवेअर विक्रीची लाखोंची उलाढाल असतानाही याच दुकानातून गोवा बनावटीच्या दारूची छुपी विक्री सुरू होती. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल मंगेश माने यांना माहिती मिळाली होती. हा प्रकार लक्षात येताच लक्ष्मीपुरी पोलिसांनी शनिवारी दिनांक 10 रोजी रात्री छापा टाकून केलेल्या कारवाईमध्ये सुमारे 4.5 लाख रुपयांची दारू जप्त केली आहे.
कुडित्रे तालुका करवीर येथे भर चौकात गावातील मद्यपी तरुणाने लाकडी दांडक्याने वृद्धाच्या डोक्यात मारहाण करून निर्घृण खून केला.
जंबा भगवंत साठे असे मृताचे नाव आहे. ही घटना रविवार दिनांक 11 रोजी सकाळी 7:30च्या सुमारास घडली. मारहाणीनंतर संशयित हल्लेखोर रतन बाळासू भास्कर हा पळून गेला. खुनाची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे.
घटनास्थळ आणि पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार जंबा साठे हे गावातील चौकात गावकऱ्यांसोबत बोलत थांबले होते. गावातील रतन भास्कर हा मद्यपी माथेफिरू तरुण हातात लाकडी दंडुका घेऊन तेथे पोहोचला. त्याने बोलत उभे असलेल्या चौघातील जंबा साठे यांच्या डोक्यावर हातातील दंडुक्याने हल्ला केला. वर्मी घाव लागताच साठे खाली पडले. त्यानंतर सलग 8 ते 10 वेळा डोक्यात दंडुका घालून त्यांच्या डोक्याचा चेंदामेंदा केला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने जंबा साठे यांचा जागीच मृत्यू झाला. हल्ल्यादरम्यान जवळ असणाऱ्या लोकांनी घाबरून पळ काढला. त्यानंतर हल्लेखोर भास्कर मठ गल्लीच्या दिशेने पळून गेला. पुढे एका शेतकऱ्याची दुचाकी घेऊन तो निघून गेल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली.
जपानमध्ये 70 वर्षात पहिल्यांदा शिवजयंती साजरी केल्यानंतर भारत कल्चर सोसायटी जपानचे कार्यकर्ते यावर्षीच्या शिवजयंतीच्या जोरदार तयारीला लागले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची पालखीतून मिरवणूक, वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम, लेझिम, ढोलताशा, फेटे बांधणे यांच्या सरावाने जोर धरला आहे. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर आणि इतिहासावर आधारित शिवचरित्र महानाट्य स्थानिक कलाकारांकडून सादर केले जाणार आहे.
गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षीच्या जपानमधील शिवजयंतीचे वैशिष्ट्य ठरणार आहे ते म्हणजे शिवनेरीहून जपानला चाललेली शिवज्योत मशाल. महाराष्ट्रात सर्वत्र पारंपरिक शिवजयंती साजरी करत असताना अनेक संस्था आसपासच्या गडावरून किंवा किल्ल्यावरून मशाल घेऊन येतात. हीच पारंपरिक पद्धत अवलंबून भारत कल्चर सोसायटी जपान ही संस्था छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी या ठिकाणीहून मशालीची विधिवत पूजा करून ती मशाल जपानला घेऊन जात आहेत. याकरिता संस्थेच्या विजया कदम, संजय कागणे, अमित फलके, पद्मनाभ गलगली, निलेश कोदरे, अंकुश घोलप, कमलेश हांडे, आशुतोष हांडे, शुभम शेटे, विलास बटवाल, अजित बनकर या जपानमधील आणि स्थानिक सदस्यांनी शिवनेरीला भेट दिली. जपानमधील या शिवजयंती कार्यक्रमाला भारताचे जपानमधील राजदूत श्री CB George हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर टोकियोमधील स्थानिक शहरांचे महापौर, जपानमधील विविध भारतीय तसेच जपानी संस्थांचे प्रतिनिधी आणि सुमारे 100हून अधिक जपानी पाहुणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाप्रमाणे शिवजयंती कार्यक्रम पण भव्यदिव्य व्हावा म्हणून सुमारे 125 कार्यकर्ते, 100पेक्षा जास्त कलाकार मेहनत घेत आहेत.
भारत कल्चरल सोसायटी जपान ही जपानमधील एक भारतीय सेवाभावी संस्था असून वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे सामाजिक सेवा करत असतात. रक्तदान, भारत जपान संस्कृतीचा मिलाप, सुट्टीच्या दिवशी रस्ते साफसफाई करणे, वेगवेगळ्या जपानी सामाजिक संस्थांना कार्यकर्त्यांची गरज असेल तेव्हा ते पुरवणे अशी कामे ही संस्था करत असते.
मॅरेथॉनचा विश्वविक्रमवीर ॲथलीट केल्विन किप्टम याचा रविवारी पश्चिम केनियामध्ये कार अपघातात मृत्यू झाला. केल्विन किप्टमने वयाच्या 24व्या वर्षी जगाचा निरोप घेतला आहे.
केल्विन किप्टम याच्या कारमध्ये त्याचे प्रशिक्षक गेव्हाइस हकिझिमाना आणि आणखी एक महिलाही प्रवासी होते. केल्विन किप्टमच्या प्रशिक्षकांचाही या कार अपघातात मृत्यू झाला आहे. या अपघातामध्ये कारमध्ये बसलेली एक महिला प्रवासी सध्या जखमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. केल्विन किप्टम शनिवारी 10 फेब्रुवारी रोजी रात्री भारतीय वेळेनुसार रात्री 11 वाजता पश्चिम केनियामधील कॅप्टम ते एल्डोरेटला जात असताना त्यांची कार उलटली. पोलीस कमांडर पीटर मुलिंगे यांनी दिलेल्या माहितीनुसार हा अपघात रात्री 11च्या सुमारास झाला. गाडीत 3 जण होते. दोघांचा जागीच मृत्यू झाला तर एकाला रुग्णालयात नेत असताना मृत्यू झाला.
भारताची कूटनीती यशस्वी ठरली असून कतारने ज्या 8 भारतीय माजी नौदलाच्या अधिकाऱ्यांना फाशीची शिक्षा सुनावली होती त्यांची आज सुटका करण्यात आली आहे.
भारताच्या दृष्टीने हा निर्णय महत्त्वपूर्ण आहे. या सगळ्यांवर हेरेगिरीचा आरोप होता. कतारने शिक्षा सुनावल्यानंतर भारताने त्यांना आवाहन केलं. तसेच त्यांच्याविषयीची जी कागदपत्र होती त्यांची पूर्तता केली. त्यानंतर या सगळ्यांची फाशी शिक्षा जन्मठेपेत रूपांतर करण्यात आली. मात्र आता ही बातमी येत आहे की या 8ही माजी सैनिकांची सुटका करण्यात आली आहे. यापैकी 7 जण मायदेशी परतले आहेत. कतारमध्ये ज्या 8 भारतीय माजी सैनिकांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती त्यांची कतारने सुटका केली. आम्ही या निर्णयाचं स्वागत करतो. 8 पैकी 7 जण भारतात परतले आहेत. या नागरिकांचीही घरवापसी झाली याचा आम्हाला आनंद आहे, अशी प्रतिक्रिया आता परराष्ट्र मंत्रालयाने दिली आहे. भारतात जेव्हा माजी नौदल अधिकारी परतले तेव्हा दिल्ली विमानतळावर त्यांनी भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कतार यांचेही या सगळ्यांनी आभार मानले.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटू नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.